येणार आहोत, त्याच्यामुळे आभार मानण्याचा प्रश्न येत नाही, औपचारिकपणाने करणार नाही. आपण काही लोक नाउमेद झाली की सातशेच लोक आली किंवा पाचशेच लोक आली. मी मुळीच नाउमेद झालेलो नाहीये, कारण आज आलेला प्रत्येक जण हा दहा जणांच्या बरोबर आहे. नाशिक, धुळा, पुणा, दापोली स्वतःचे पैसे खर्च करून, स्वतःचा वेळ करून खर्च करून आलेली जी माणसं आहेत त्यांचे मी त्यांना मी धन्यवाद देतो, कारण त्यांच्याकडून आलेला एक माणूस मला शंभर माणसांच्या बरोबर आहे. उद्धवजी स्वतः आपल्या मोर्चाला सामोरे आले, हे आपल्या मोर्चाचं भलं मोठं यश आहे. भले त्यांनी काही सांगितलं असेल, त्यांनी सांगितलं की तुम्ही माझ्या पुतळ्याला वंदन करून आलात, तुम्ही माझा आशीर्वाद घेऊन आलात, माझ्या अंगामध्ये बाळासाहेबांचं आणि माचं रक्त आहे, माझ्या दरवाजात आलेला प्रत्येक पाहुणा हा हसत मुखाने परत गेला पाहिजे, म्हणून मी तुमचं स्वागत करायला आलो आणि तुम्ही एवढे उन्हात माझ्याकडे चालत आलात. त्यांनी मला एक असं आवाहन केलेलं आहे की तुम्ही दोघांना एकत्र आणण्याचा जो प्रयत्न करताय त्याची काही जरुरी नाही, त्याच्यापेक्षा तुम्ही या सगळ्या लोकांना एका झेंड्याखाली आणण्याचा प्रयत्न करा. मी स्वतः शिवसैनिक आहे, शिवसेनेच्या झेंड्याखाली जर सगळे आले असते तर मला सगळ्यांपेक्षा जास्ती आनंद झाला असता. पण मी एक गोष्ट सांगू शकतो की सध्याची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये हे शक्य होणार नाही आहे. राजसाहेबांचा सुद्धा काही एक फॉलोअर वर्ग आहे, तो आपल्या मराठीतून आपल्या मराठी मतांची विभागणी करणार आहे आणि त्याच्यातून होणारं नुकसान होणार आहे. मी माझा प्रयत्न सोडणार नाही आणि मला असं वाटतं की तुम्ही कोणी नाउमेद होता कामा नये, आपण आपला प्रयत्न चालू ठेवूया. आज आलेल्या प्रत्येक माणसाने याच्यापुढे या चळवळीचा एक सभासद म्हणून काम करावं, हा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा. तेवीस जानेवारी दोन हजार अकरा तेवीस जानेवारी दोन हजार अकरा हा दिवस प्रत्येकाने आपापल्या दैनंदिनीमध्ये आजच नोंद करावा. या दिवशी आपण एक प्रचंड जाहीर सभा घेणार आहोत आणि पुन्हा एक जनमताचा रेटा दाखवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत, कारण त्याच्यानंतर दोन महिन्यामध्ये महापालिकेच्या निवडणुका येतील. तोपर्यंत ते ऐक्य झालं नाही तर मराठी माणसाच्या हातातून सुवर्ण संधी गेलेली असेल. त्याच्यानंतर होणारे परिणाम बघण्याच्या पलीकडे तुमच्या आणि माझ्या हातामध्ये कुठचीही गोष्ट राहणार नाहीये. तोपर्यंत हा प्रयत्न मी सोडणार नाहीये, आपणही सोडू नका अशी माझी विनंती आहे आणि आपण सोडणार नाही तसं आश्वासन द्या. याच्यापुढे आलेल्या प्रत्येक माणसाला प्रत्येक माणसाला आपण एक जबाबदारी सोपवणार आहोत आणि आपण नवीन नवीन नव्या जोमाने सुरुवात करणार आहोत. आज आपण आपली पहिली युनिट टेस्ट किंवा आपण एक पहिली सहा महिन्यांची परीक्षा दिलेली आहे. आपण कदाचित काठावर पास झालेलो असू, पण मी मगाशी मीडियाला पण सांगितलं, तुम्हाला पण सांगतो, आपण सगळे तेवीस जानेवारीच्या परीक्षेमध्ये सामूहिक कॉपी करणार आहोत.
आणि सामूहिक कॉपी केल्यानंतर शंभर पेक्षा कमी मार्क मिळत नाहीत हा विश्वास बाळगा आणि कामाला लागा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ये मोर्चा निकाला है आप लोगों ने, क्या था, क्या खास वजह थी?
ओके, ठीक है, ठीक है, पूछिए. वजह थी, वजह मैं बार बार बोल चुका हूँ, आपके मीडिया ने भी नाम दिया है, ठाकरे जोड़ ठाकरे जोड़ो अभियान.
राकेश थांबून घे.
ठाकरे जोड़ो अभियान, हम लोग ये दो भाइयों को साथ में लाना चाहते हैं. कोई कुछ भी कहे, हमारी ये धारणा है कि ये भाई ऐसे ही झगड़ते रहे तो महाराष्ट्र का बहुत बड़ा नुकसान होने वाला है और वो नुकसान हम लोग साइड में बैठ के देख नहीं सकते और वो आगे चल के वो नुकसान टालने के लिए जो भी एफर्ट्स करने चाहिए वो एफर्ट्स करने की हम लोग एक प्रामाणिक कोशिश कर रहे हैं.
तो आपकी उद्धव ठाकरे से मुलाकात हुई, क्या बात हुई उनसे, क्या कहा उन्होंने, क्या स्वीकार किया आपका न?
उद्धव ठाकरे ने ठाकरे जी ने, मैं उनका अभिनंदन करता हूं क्योंकि कम से कम वो आए, हमारे सामने आए, हमारे से उन्होंने बात की. उनके जैसा बड़ा नेता जब हमारे सामने आने की ये करता है तो बड़ी बात है वो. और उन्होंने हमारा निवेदन स्वीकार नहीं किया, मैं नाराज़ नहीं हूँ, ठीक है, हमारी बात उनके उन्होंने सुन के ली. उन्होंने ये कहा कि आप संभ्रम दूर करने की कोशिश करिए और आप जो कोशिश कर रहे हैं उसको ऐसा डायरेक्शन दीजिए कि ये सब एक भगवे के नीचे सब लोग आ जाए. ये कोशिश हमने करी है, ऐसा नहीं है कि ये कोशिश हमने नहीं की. कम से कम शिवसेना चालू शिव, ये होने के बाद चार साल हम लोग वेट कर रहे थे कि शायद इसका असर नहीं होएगा, लेकिन दिन ब दिन हम लोग ये देख रहे हैं कि उसका बुरा असर हो रहा है, मराठी मतों का विभाजन हो रहा है और इनकी जो उम्मीद है वो उम्मीद खरी नहीं उतर रही है. तो उसकी वजह से मेरे जैसे सामान्य आदमी ने देखा कि कम से कम मैं अभी कोशिश करूं और जो मराठी मन के मराठी मन जनभावना है, जो शिवसैनिकों के और मनसैनिकों के मन में जो भावना है, वो भावना मैं सबको एक साथ ला के ये नेताओं तक लेके जाऊं.
क्या क्या लगता है आपको, आपकी जो पहल है जो ठाकरे भाइयों को साथ में लाने की, वो कोशिश पूरी हो पाएगी?
मैं मैं सौ टक्का कॉन्फिडेंट हूँ और क्योंकि ये इतने सब लोग मेरे पीछे जो आ रहे हैं, हमारे साथ जो आ रहे हैं, वो सब हम लोग मिलके करेंगे ये काम, ये होना ही है.
राज ठाकरे।
सर, राज ठाकरे, आप राज ठाकरे से जाकर मुलाकात के लिए गए थे, वहां पर क्या हुआ उनके?
वो घर में नहीं थे, वो पुणे गए हैं, उसके लिए वो मिले नहीं.
मागणी काय होती आणि आज काय तुम्ही उद्धव ठाकरेंना सांगितलं?
महत्वाची मागणी काहीच नव्हती. आम्ही एक निवेदन देण्याचा प्रयत्न करणार होतो. त्या निवेदनामध्ये आम्ही असं लिहिलं होतं की प्रबोधनकार ठाकरेंनी महाराष्ट्रासाठी केलेला त्याग आम्हाला माहिती आहे, शिवसेना प्रमुखांनी मराठी माणसासाठी खाल्लेल्या खस्ता आम्हाला माहिती आहेत, ठाकरे कुटुंबियांनी जो काय त्याग महाराष्ट्रासाठी केला त्याच्यामुळे आज आम्ही तुमच्या दोघांचंही नेतृत्व स्वीकारलेलं आहे. आमची एकच भावना आहे की दोघांच्या ह्याच्यामध्ये Maharashtracha अखंडत्वाला कुठेतरी धोका पोचू नये आणि तो धोका टाळण्यासाठी तुम्ही दोघांनी एकत्र या. तुम्ही दोघंही आमचे नेते आहात, तुम्ही दोघंही तेवढेच लाडके आहात आमचे, पण तुमच्या दोघांच्या भांडणामध्ये जे नुकसान होत आहे त्याचा कुठेतरी विचार करून हे पुढे नुकसान होऊ नये ते टाळण्यासाठी तुम्ही एकत्र या, एवढी एकच रिक्वेस्ट करायला आम्ही आलो होतो.
उद्धव ठाकरेंनी सरळ सांगितलं की मराठी माणसांना एकत्र येऊन भगव्याखाली यावं. त्यांचा उद्देश नक्की हाच होता की बाबा शिवसेनेकडे मराठी माणसाने पूर्णपणे लक्ष द्यावं.
त्याच्याबद्दल काय सांगाल?
हे बघा, असं झालं तर निश्चित मलाही आनंद होईल, कारण शेवटी मी शिवसैनिक आहे. पण मला जेव्हा आज मी शिवसैनिक असून मी इतक्या वर्षात शिवसेनेशी आजही कधी प्रतारणा केलेली नाही, याच्या पुढेही मी कधी करणार नाही, जरी उद्धव ठाकरेंचं मत थोडंसं माझ्या विचाराच्या भिन्न असेल तरीही. पण मला एक चित्र स्पष्ट दिसतंय की मराठी मतांची विभागणी होते. बावन्न सीट्स आपण घालवलेल्या आहेत. महापालिकेच्या निवडणुकीमध्ये तुमचे जर विचार असेच राहिले तर तुम्ही दोघंही हरणार आहात. तुम्ही अमराठी लोकांच्या हातामध्ये तुम्ही महापालिकेची सत्ता देणार आहात आणि त्याच्यानंतर जर महापालिकेचे तीन महाराष्ट्राचे तीन तुकडे झाले तर हतबलतेने बघण्याच्या पलीकडे सामान्य माणूस काहीही करू शकणार नाही. ती वेळ येऊन देऊ नका. तुमच्या वाडवडिलांनी केलेली पुण्याई तुम्ही फोकट घालवू नका.
सर, आज तुमचं निवेदन दोन्हीकडे स्वीकारलं गेले नाही, तर पुढे काय तुमचा प्रयत्न राहील?
एवढी नाही. आम्ही मी सांगितलं ना की आम्ही आमचा लढा आम्ही चालू ठेवणार. मुळामध्ये हा लढा नाहीच आहे. मुळामध्ये एक आवाहन आहे दोन्ही नेत्यांना की आमची जनभावना ओळखा, कुठेतरी मान्य करा की आम्ही नेतृत्व, शेवटी तुम्ही आमचे नेते आहात, जनतेचे नेते आहात, जनमताचा आदर तुम्हाला करायला लागणार आहे, तो आदर तुम्ही करा.
पुढे काय तुम्ही काही?
पुढे काय नाही, पुढे आम्ही आम्ही सांगितलं आम्ही दसऱ्याला एक आंदोलन घेतोय. दसऱ्याच्या आंदोलनामध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही दुही महाराष्ट्रामध्ये दुहीच्या शापातून मुक्त करण्यासाठी आम्ही दुहीचा रावण जाळणार आहोत. हा रावण दहा तोंडाचाच आहे.
ओके.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यानंतरचं आमचं जे मोठं आंदोलन आहे तेवीस जानेवारी दोन हजार अकरा सहामाही परीक्षा आम्ही पार पाडलेली आहे, आम्ही काठावर पास झालेलो आहोत. तेवीस जानेवारीला आम्ही सामूहिक कॉपी करणार आहोत, त्याच्यामुळे आम्हाला अपयश येणारच नाही. आम्ही शंभर टक्के मार्काने पास होणार आहोत. आम्ही सगळे मिळून हा पेपर सोडवणार आहोत आणि सगळ्यांनी साथ द्यायचं मला कबूल केलेलं आहे.
उद्धव ठाकरे यांनी आता असं सांगितलं की तुम्ही तुमची जी ताकद आहे ते अं, असं संभ्रमण आणि तयार करू नका, आपली ताकद शिवसेनेला स्ट्रॉंग करण्यासाठी करा.
मुळामध्ये एक एक सांगू का तुम्हाला, माझी ताकद संभ्रम निर्माण करण्याची नाहीच आहे. संभ्रम जो निर्माण व्हायचा होता तो गेल्या चार वर्षात संभ्रम निर्माण झालेला आहे. त्या संभ्रमाचे परिणाम आपण बघितलेले आहेत. समजलं ना? कसं असतं की कुठेतरी कुठेतरी कोणीतरी आपण कुठेतरी थोडं थोडं चुकतोय हे मान्य करायला हवं, थोडं थोडं मागे येण्याची तयारी ठेवायला हवी, तरच आणि तरच ह्याच्यातून काहीतरी सोल्युशन निघेल.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की नेते जे आहेत, सामान्य माणसाचं ऐकत नाहीयेत, असं तुमचं म्हणणं आहे?
ऐकत नाही आहे तसं मी नाही म्हणणार.
किंवा
सामान्य माणसाचं त्यांना ऐकायला लागणार आहे, कधी ना कधी ऐकायला लागणार आहे.